लक्षवेधी क्रमांक 1.
थोडा वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासनं या समाजामध्ये काही ज्या व्यवस्था उभ्या झाल्या त्याच्यामध्ये एक शासन आणि प्रशासन नावाच्या दोन व्यवस्था उभ्या झाल्या, ज्या एका अर्थाने एकमेकाला पूरक होत्या. सभापती महोदय, सरकार आलीत, सरकार गेलीत, पण प्रशासन असं होतं जे ज्यावेळेस राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा तेव्हाही आणि प्रजेच्या पोटी जेव्हापासून राजा जन्माला यायला लागला तेव्हाही प्रशासन नावाची व्यवस्था शाश्वत राहिली, चिरंतन राहिली आणि स्थिर राहिली. त्यामुळे स्वाभाविकपणे सभापती महोदय, प्रशासन नावाच्या व्यवस्थांमध्ये निरंतर काहीतरी योग्य तो प्रमाणात बदल केला पाहिजे असा विचार वेळोवेळी लोकांनी केला आहे. आणि मी सरकारचं अत्यंत मनापासून अभिनंदन करतो की माननीय देवेंद्रजी ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले तेव्हापासनं 3 पानाचं उत्तर माझ्या या सगळ्या लक्षवेधीला दिलं आहे. त्यात फार चांगले प्रयोग ॲडमिनिस्ट्रेशनच्या रिफॉर्मसाठी केले गेले आहेत. पण सभापती महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये थेट कर्मचारी जवळपास 4,45,85,000 आहे. सार्वजनिक संस्था, उपक्रम याच्यामध्ये 7 लाख कर्मचारी आहे. 11,85,000 कर्मचारी चतुर्थ श्रेणी आहे. एकंदरीत 47 विभाग आहे. पण सभापती महोदय, एवढी मोठी मशिनरी, एवढी मोठी हेरार्की असताना त्याच्या क्रियान्वयनाच्या माध्यमातून जो एंड युजरला रिलीफ मिळायला पाहिजे तो रिलीफ मिळत नाही. प्रयोग केले नाही असं नाही आहे सभापती महोदय, पण सगळे प्रयोग मुख्य सचिव स्तरावर केले गेले. मित्रासारखा एक चांगला प्रयोग केला गेला. राजीव गांधी प्रशासकीय गुणवत्ता अभियान 2021 पासून सुरू झालं. असे सगळे प्रयोग करून सुद्धा आज समाजामध्ये प्रशासनाच्या रिझल्टबद्दलची जी चर्चा आहे ती पूर्ण न्याय देणारी आहे असं नाही आहे. याला एक महत्त्वाचं कारण आहे सभापती महोदय, जेव्हा एखादी हेरार्की किंवा एखादी टीम सेल्फ असेसमेंट करते तेव्हा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट, इन्क्लिनेशन, इंटरेस्ट, इंटिग्रिटी आणि इगो हे 5 मुद्दे असल्यामुळे त्या सगळ्या रिसर्चला, त्या सगळ्या असेसमेंटला पाहिजे त्या प्रमाणात न्याय देण्यात येत नाही. सभापती महोदय, सभागृहाला ऐकून आश्चर्य वाटेल की एका जिल्ह्यामध्ये सभापती महोदय 387 समिती आहेत आणि एका कलेक्टरकडे मंत्री महोदय 250 समित्या आहेत. विभागीय आयुक्तांकडे 78 समित्या आहेत, उपविभागीय आयुक्ताकडे 35 समित्या आहेत आणि तहसीलदाराकडे 24 समित्या आहेत. त्यामुळे ह्युमन रिसोर्सेसची जी युटिलिटी आहे, जे असेसमेंट आहे ते इतक्या वर्षात न नीट केल्यामुळे एक कलेक्टर 250 समित्या, म्हणजे एखादी मीटिंग जर झाली तर ती एका वर्षानंतर मीटिंग होते. याचा अर्थच असा की ह्युमन रिसोर्सेसच्या युटिलिटीचं नीट असेसमेंट सभापती महोदय झालं नाही. एक छोटंसं उदाहरण मी सभागृहासमोर ठेवतो. सभापती महोदय, 1 जानेवारीला सगळ्या IAS ऑफिसर्सच्या प्रमोशनचा निर्णय होतो. कोविड असू दे, वादळ असू दे, पाऊस असू दे, होतोच.
मग बाकीच्या लोकांचं का होत नाही? का क्लास 2 ऑफिसरचं होत नाही? का क्लास 3 ऑफिसरचं होत नाही? याला कारण असं की सगळ्या हेरार्कीचं नीट असेसमेंट करून ते राईट टाईमला व्हावं याचा कधी रिसर्चच केला गेला नाही. सभापती महोदय, मी याच्यात फार जाणार नाही, पण आपण गावाकडे गेलो तर आपल्या लक्षात येईल की लोक म्हणतात की साहेब PWDचा रस्ता खोदलाय, आता वॉटर सप्लायवाले येऊन तो रस्ता खोदून काढतील. इथपासून तर ऑफिसचं जे इंटरनल स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर 52 पासून तसंच आहे. ते कलेक्टर तिथेच बसतात, तहसीलदार तिथेच बसतात. सभापती महोदय, 90च्या दशकामध्ये जगामध्ये सर्वदूर सरकारमध्ये सुद्धा आणि कॉर्पोरेटमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले गेले आणि ते सगळे एक्सटर्नल टॅलेंटच्या माध्यमातून केले गेले. सभापती महोदय, system, mechanism, decision making process, utility of human resources, end युजरचं satisfaction index या 6 गोष्टीवरती आता पूर्ण देशभरामध्ये सरकारमध्ये सुद्धा एक्सटर्नल टॅलेंटकडनं लेखा परीक्षणाची प्रोसेस, प्रक्रिया, प्रयोग सुरू झाला आहे. वर्ल्ड बँक, OECD म्हणजे organisation of economic corporation and डेव्हलपमेंटच्या अहवालानुसार मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो, सार्वजनिक प्रक्रियांच्या बाह्य लेखन परीक्षण केल्यास सेवा वितरण केवळ 30 ते 40% कमी होते, हा रिसर्च आहे. आणि नागरिक समाधान हे 20 ते 25% वाढते. सभापती महोदय, आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की 2017ला अशा प्रकारचा GR हा महाराष्ट्र शासनाने काढला होता. त्या GRमध्ये असा उल्लेख केला होता की बाहेरच्या एक्सटर्नल टॅलेंटकडनं महाराष्ट्राच्या प्रशासनाचं असेसमेंट केल्या जाईल, डिसिजन मेकिंग प्रोसेसचं असेसमेंट केलं जाईल. सभापती महोदय, आपला नारा आहे महाराष्ट्र आता थांबणार नाही, पण महाराष्ट्र जर धावायचा असेल तर सभापती महोदय त्याची दोन्ही चाकं धावल्याशिवाय तो पूर्ण गतिमान होणार नाही. मला तीनच मागण्या सभापती महोदय माझ्या लक्षवेधीच्या माध्यमातून करायचं आहे. खरं पाहिलं तर हा विषयच मुळामध्ये रिसर्च बेस्ड विषय आहे. या विषयामध्ये जर आपण नुसतं डोर ओपन केलं तर फ्लड गेट ओपन केल्यासारखे लोक सुचवतील. तीन माझ्या मागण्या आहेत सभापती महोदय. गोपनीय विभाग सोडून प्रशासनाच्या सर्व विभागाचे एक्सटर्नल टॅलेंटकडनं ज्या जगभरात मॅनेजमेंटमध्ये काम करतात, IIT सारखा प्रोजेक्ट आहे, अशा लोकांकडनं आपण आपल्या सगळ्या मेकॅनिझमचं, डिसिजन मेकिंग प्रोसेसचं, सिस्टीमचं आणि महाराष्ट्र सिटीजन सॅटिस्फॅक्शन इंडेक्सचं असेसमेंट करणार आहोत का? नंबर 1. यासाठी सरकार स्तरावर काही ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि जनप्रतिनिधी यांची एक मॉनिटर कमिटी आपण गठीत करणार आहोत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला माहिती नाही की तो निर्णय आज सभागृहामध्ये मंत्री महोदय आपण सांगू शकाल का?
पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मेकॅनिझम ही एक प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंटची प्रक्रिया आहे, ही एक विकासात्मक उकलाची प्रक्रिया आहे, ही निरंतर प्रक्रिया आहे. एका शाश्वत फ्रेमची निरंतर प्रक्रिया असल्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कमिशन खूप वेगवेगळ्या ठिकाणी सभापती महोदय गठीत झाला आहे. आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कमिशन गठीत करू शकू का?
मंत्री महोदय.
धन्यवाद सभापती.
सभापती महोदय, खरं तर सन्माननीय सदस्य Shrikant Bharatiya यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीतनं जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं त्यांचं कमी आहे. या सदनामध्ये संबंधित सगळेच महत्त्वाचे विषय आपण प्रासंगिक असो, घटनात्मक असो, विचारात्मक असो, राज्याच्या भल्याचे असो, या सगळ्यावर नेहमीच चर्चा करतो. पण या पद्धतीने ज्याच्यावर आपलं पूर्ण राज्य सरकार, प्रशासन, शासन नावाची व्यवस्था गतिमानतेने काम करून नागरिकांना त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे या हेतूने सगळेच जण काम करत असताना त्यातला जो दुवा असतो तो प्रशासन आहे. आणि त्या प्रशासनाला जर गती, त्या पाईपमध्ये जर कुठे अडचणी असेल तर आपल्याला डिलिव्हरन्स हा आपल्याला पाहिजे त्या अपेक्षित पद्धतीने देता येणार नाही आणि त्यामधून नागरिकांचा असंतोष याची बीजं रोवली जातील. या एका हेतूने खरं तर सन्माननीय Shrikant Bharatiya यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. सतत बदल हेच सत्य असतं आणि त्यामुळे स्थिती, स्थित आणि स्थित्यंतर याचं एक महत्त्व आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा स्थिती, स्थित आणि स्थित्यंतर या आधारावरच मनुष्य आनंद, ब्रह्मानंद आणि परमानंदाचा आनंद घेत असतो. प्रशासकीय सेवेमध्ये याच पद्धतीने कायम बदल हेच सत्य मानून काम केलं पाहिजे. या पद्धतीची कल्पना ही पूर्वापार, मला आता त्याच्या खोलात जायचं नाही, आर्य चाणक्यांपासून, प्रभू रामचंद्रांपासून, अगदी माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारपासून देवेंद्रजींपर्यंत या सगळ्यावर महत्त्वाचा विचार आपण केला. आणि मग आपल्या लक्षात असेल, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी किमान सरकार, किमान प्रशासन या आधारावर जे कायदे अपेक्षित नाहीत ते बदला, ज्या कायद्यांचा जंजाळ लोकांना त्रास देईल त्यात सुधार करा, ज्या पद्धतीने सिस्टीम्स आपल्याला एका अर्थाने समानतेवर आणता येतील तो उपक्रम करा. हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केलं 2014 पासून आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागत आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा 2014ला पहिल्यांदा शपथ घेतल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय केला तो नागरिकांच्या हक्काच्या संदर्भातला आणि त्याबद्दल असलेल्या कायद्याला मान्यता हा पहिला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी केला.
सुंदर मांडणी केली त्यांनी. Shrikant Bharatiya आपल्या सगळे पाठवता की माझ्या
आज या पूर्ण लक्षवेधीमध्ये आपण 3 मागण्या जरी मागितल्या असल्या तरी लिखित लक्षवेधीमध्ये 5 अपेक्षा व्यक्त केल्या आहेत आणि त्यामध्ये तटस्थ खाजगी नामांकित संस्था यांच्याकडून या सगळ्याचं मूल्यमापन करणं.
सुंदर घेतलं.
नंबर 2, सिटीजन फीडबॅक, नागरिकांची मतं जाणून घेण्याची व्यवस्था करणं. आणि नंबर 3, महाराष्ट्र सिटीजन एक्सपिरियन्स इंडेक्स, त्याला एक मूर्त स्वरूप द्यायचं, ज्या मूर्त स्वरूपावर आपल्याला लोकांना त्यांच्या अधिकाराचंही कळलं पाहिजे आणि काय मिळालं याची सार्वजनिक माहिती कळली पाहिजे. नंबर 4, विभागाचा डिपार्टमेंट परफॉर्मन्स हा करणं. आणि 5, अपयशी प्रकल्पांच्या बाबतीमध्ये रूट कॉज अनालिसिस करणं, या पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. मी या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाचं सुद्धा कौतुक करेन की आपण या 5 अपेक्षा व्यक्त केल्यानंतर जवळजवळ 16 विविध उपक्रम हे आपल्या विभागाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून होत असतात. मी सगळ्यांच्या डिटेलमध्ये जात नाही, पण अगदीच सांगायचं झालं तर नंबर 1, आपल्याकडे अधिकारी कर्मचाऱ्यांचं काम, वर्तणूक, क्षमतावर्धन याचं कार्य मूल्यमापन सभापती महोदय होतं. हा पहिला प्रकार आहे ज्याला आपण CR म्हणतो आणि तो पिरियडिकली सातत्याने होत असतो. त्याची मूल्यमापनाचे हेतू मी आज सांगत नाही, आपल्याला उत्तरामध्ये आलेले आहेत. नंबर 2, जसं कार्य मूल्यमापन होतं तसं कामगिरीचं मूल्यांकन होतं आणि त्याच्यामध्ये की रिझल्ट एरियाज ट्रॅकिंग यामध्ये शासनाचे प्राधान्य क्रमशः असलेल्या उपक्रमाचं या कामगिरीचं मूल्यांकन होतं. ही दुसरी पद्धत आहे. तिसरी पद्धत आहे ती जसं कामगिरीचं होतं तसं कामकाजाचं पण मूल्यमापन होतं आणि त्या कामकाजाच्या मूल्यमापनामध्ये ज्याचा उल्लेख आपण केलात, मित्रा नावाच्या संस्था या अशा पद्धतीने गव्हर्नन्स प्रोसेस रिइंजिनिअरिंग या माध्यमातून कामगिरीचं झालं, कामकाजाचं झालं, कार्यमूल्यमापन झालं, या तीन पद्धतीने होतच असतं. चौथा मुद्दा आपण जो करतो तो म्हणजे आपलं अर्थसंकल्प, त्याचं आउटकम आणि परफॉर्मन्स, बजेटचं आउटकम आणि परफॉर्मन्स या आधारावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुशासन निर्देशांक याची एक नवीन व्यवस्था उभी केली आणि चौथ्या पद्धतीने तेही मूल्यांकन होतं. पाचवी पद्धत आपण केली ती प्रकल्पांच्या अंमलबजावणीचं निरीक्षण.
आतापर्यंत आपण मूल्यमापन आणि ॲनालिसिस करत होतो, आता आपण प्रकल्पांच्या अंमलबजावणीचं निरीक्षण करतो. म्हणजे प्रकल्पाचे गती, अपेक्षित परिणाम या सगळ्याबद्दलचं सुद्धा मूल्यमापन होतं. सहावा मुद्दा आपण करतो ते म्हणजे कार्य प्रदर्शनाचे मूल्यमापन. कामगिरीचं जसं होतं, कामाचं जसं होतं, तर वर्क कल्चर कसं आहे त्या वर्क कल्चरचं सुद्धा तुलनात्मक मूल्यमापन होतं. आणि मग एक नवीन पद्धत माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू केली जी 161 निर्देशकांच्या आधारावर district good governance index DGGI या आधारावर त्या त्या जिल्ह्याचं, ज्याचा उल्लेख आपण केला, 250-300 समित्या जिल्हाशा असतात, याचं मूल्यमापन करणारी खाजगी व्यवस्था आहेच, पण आपण अंतर्गत व्यवस्था केली आणि सहावा प्रकार, पाचवा प्रकार तो आपण त्यात केला, सहावा प्रकारही केला. सातवं, याला मूर्त स्वरूप द्यावं म्हणून 25 डिसेंबर माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस म्हणून पंतप्रधानांनी सुशासन दिवस घोषित केला. त्या आधारावर गुड गव्हर्नन्स डे, सुशासन दिनानिमित्त त्याचा अहवाल प्रदर्शित करणं याला मूर्त स्वरूप दिलं. मग इंटरनलच काम होईल का? नाही, आपण हे जनतेसमोर आणलं पाहिजे. आणि म्हणून या निर्देशांक जे डिस्ट्रिक्ट गुड गव्हर्नन्स आहे त्याचा व्हाईट पेपर आपण त्या ठिकाणी सातवी ती पद्धत डेव्हलप केली. या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे, आठवी पद्धत ही माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या आधारावर आपण काही योजना सुरू केल्या आणि ज्याचा उपयोग, ज्याचा उल्लेख आपण केला की राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रगती अभियान योजना सुधारित हा शासन निर्णय केला आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर सुद्धा फीडबॅकचं मेकॅनिझम, लाईव्ह ट्रॅकिंग, कामाचं, कर्मचाऱ्यांचं, प्रकल्पाचं याचा सुद्धा आपण प्रयत्न केला. नववी पद्धत आपण केली त्या गतिशक्ती जशी योजना केंद्र सरकारने केली महत्त्वाच्या प्रकल्पांची, तशी अंमलबजावणीची सुद्धा. आणि म्हणजे जेव्हा आम्ही प्रकल्प म्हणतो सन्माननीय भारती साहेब, त्यावेळेला त्याच्यावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचंही मूल्यमापन होत असतं, त्यांच्या डिलिव्हरन्सचं पण मूल्यमापन होत असतं. आणि दहावा महत्त्वाचा निर्णय जो राईट टू सर्व्हिस ॲक्ट आणि राईट टू सर्व्हिस कमिशन या आधारावर जनतेच्या हातात चावी दिली. आपण ऑनलाईन 1000 व्यवस्था आणल्या आणि जनतेचा फीडबॅक त्याच्यावर कायद्यातलं पूर्ण स्वरूप आहे की पिनलाइज करण्यापर्यंत सुद्धा अधिकार नागरिकांना दिले. 11वा मुद्दा तर या राज्यात आपण पहिल्यांदा केला तो केंद्र सरकारात मोदी सरकारने विकसित भारत 2047 आगामी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जसा निर्णय केला तसा राज्याला विकसित महाराष्ट्र याचं जे आपल्याला अपेक्षित आहे जनतेची सहभागिता, सर्वे, सूचना, डिपार्टमेंट, इंटर डिपार्टमेंट, चर्चा, कॅबिनेटचा गट, मतदान या आधारावर आपले हेतूसुद्धा आपण स्पष्ट केले आणि 11वी पद्धत त्यातली डेव्हलप केली. केंद्र सरकारची National Programme for Civil Services Capacity Building, जे आपल्याला अपेक्षित आहे की आपला क्षमतावर्धन झालं पाहिजे अधिकाऱ्यांचं, याचं एक मिशन, त्या आधारावर मी सगळे उद्देश आणि उद्देश मांडत नाही, आपल्याला 12 नंबर त्याच्यातला उद्देश दिसेल. आणि त्यासाठी एक प्रशासकीय व्यवस्था, क्षमतावर्धन याचं मूल्यमापन नाही, त्याच्यासाठी एक प्रशासकीय शैक्षणिक व्यवस्था, त्यासाठी महत्त्वाचा कृती कार्यक्रम, या पद्धतीने आपण महास्ट्राईड ते आता लेटेस्ट केलेला जनविश्वास अधिनियम, ज्यामध्ये आपण या सगळ्याचं मूल्यमापन केलं आहे. सभापती महोदय, ई गव्हर्नन्स ITच्या माध्यमावर आणि ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला, 1 जानेवारीला IAS अधिकाऱ्यांचं होतं, तर महाराष्ट्रातील अन्य अधिकाऱ्यांचं काय? म्हणून महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदलांचे विनियमन व शासकीय कर्तव्य ही आपण 15वी व्यवस्था आणि 16वा सेवाकर्मी हा कार्यक्रम त्या ठिकाणी केला आहे. म्हणून या सगळ्यावर विस्तृत विचार आणि आपल्याला आणि राज्याला अपेक्षित असलेल्या गोष्टी आपण करतो आहोत, पण तरी आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी मांडल्या आहेत, जे आपण मागणी केली आहेत. एक, गोपनीय अहवाल सोडून आपल्याला एक्सटर्नल टॅनल करून मेकॅनिझम, सिस्टीम आणि डिसिजन मेकिंग याचं मूल्यमापन करणार का? सभापती महोदय, उत्तर हो, आपण हे मूल्यमापन करू, यासाठीचा विचार गट स्थापन करू, आपल्याही सूचना घेऊ आणि संबंधित सगळ्यांच्या सूचना घेण्याची व्यवस्था करू. दुसरं, वरिष्ठ अधिकारी आणि त्यांनी केलेलं कार्य याच्या मूल्यमापनात जे मी 16 मुद्दे सांगितलं ते सोडून अन्य काही विचार करायला लागला तर तेही करू, कारण आपल्याला शेवटी आपला हेतू नागरिकांना, महाराष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देणं आहे. आणि तिसरं, आपण जो अतिशय योग्य शब्द, खरं तर मी म्हणेन स्वर्गीय यशवंतराव केळकरांच्या मनोपोलीचा शब्द आहे, आपल्या विद्यार्थी परिषदेच्या कामाला ज्यांनी गती दिली ती म्हणजे प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंट. या प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंटच्या बाबतीमध्ये शाश्वत अशा पद्धतीचं कमिशन केलं पाहिजे का? आज तर मी उत्तर हेच देईन, यावर आपण चर्चा जरूर करू, पण या सगळ्या गोष्टींना अंतिम न्याय देऊ, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
अल्पकालीन.